बिहारमधला एक बाहुबली खुनाच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये गेला. जेलमधून त्याने विधानसभा निवडणूक लढवली आणि या बाहुबलीचा टेरर एवढा की जेल का फाटक टूटेगा हमारा शेर छुटेगा अशा घोषणांनी त्याचा प्रचार झाला आणि जेलच्या आतमध्ये राहून हा आमदार त्याच्या मतदारसंघात निवडूनही आलाय. पण आता अडचण आहे ती शपथविधीची. बिहारमध्ये नीतीश कुमार यांच्या बाहुबली आमदाराला धरून एक कायदेशीर पेच निर्माण झालाय. तो बाहुबली नेता आहे अनंत सिंग, ज्यांना बिहारच्या राजकारणात छोटे सरकार म्हणून ओळखतात. त्या अनंत सिंग यांचा नुकताच झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत मोकामा मतदारसंघातून एकोणतीस हजार सातशे मतांच्या फरकाने विजय झालाय. आतापर्यंत त्यांच्या नावावर अठ्ठावीस पेक्षा जास्त गुन्हेगारी खटले दाखल आहेत, तरीही सलग पाचव्यांदा त्यांनी ही विधानसभा गाजवली. पण या अनंत सिंगची एवढी दहशत काय, ते सगळं पाहायच्या आधी ते ज्या मतदारसंघातून निवडून आलेत त्याचा इतिहास सांगतो. तर मोकामा मतदारसंघ हा आजपर्यंत बाहुबलींच्या हातात आहे. शब्दशः अर्थ सांगायचा झाला तर बाहुबली म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला, शक्तिशाली आणि स्थानिक दबदबा असलेला नेता. तर गेल्या पस्तीस वर्षापासून सिंग कुटुंबाच्या ताब्यात हा मतदारसंघ आहे. अनंत सिंग यांचे भाऊ दिलीप सिंग हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून इथले आमदार होते. फक्त दोन हजारची निवडणूक सोडली तर दोन हजार पाच पासून अनंत सिंग यांनी स्वतः मोकामामधून लागोपाठ पाच वेळा विजय मिळवला. दोन हजार बावीस मध्ये आर्म्स ऍक्ट प्रकरणात त्यांना दोषी ठरवलं होतं, त्यामुळे त्यांचं विधानसभा सदस्यत्वही गेलं. तेव्हा त्यांनी आपल्या पत्नी नीलम देवी यांना निवडणुकीत उभं केलं आणि त्यांनीही हा गड जिंकून दाखवला होता. थोडक्यात काय तर हा मतदारसंघ सिंग कुटुंबासाठी एक अभेद्य किल्ला आहे. तीस ऑक्टोबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा प्रचार करत असताना जनसुराज पार्टीचा समर्थक दुलारचंद यादव याची गोळ्या घालून हत्या केली गेली. त्या प्रकरणाशी संबंध असल्या कारणावरून अनंत सिंग यांना अटक करण्यात आली. या प्रकरणातील आरोपपत्र अजूनही प्रलंबित आहे. कायदेशीर तज्ज्ञ असं म्हणतात की आरोपपत्र दाखल होण्यास अजून दोन तीन महिने किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. तोपर्यंत त्यांची सुटका करणं कठीण आहे. त्यामुळे जेलच्या आत निवडून आलेले सिंग शपथ घेणार कशी हा प्रश्न नीतीश कुमार यांच्या सरकारसमोर उभा आहे. पण या त्यांच्या अटकेमुळे त्यांची आजपर्यंतची हिस्ट्री पुन्हा चर्चेत आली. खून, अपहरण, खंडणी, आर्म्स ऍक्टचं उल्लंघन अशा अठ्ठावीस पेक्षा जास्त गंभीर गुन्हेगारी खटले या अनंत सिंग यांच्यावर आहेत. दोन हजार पंधरामध्ये बाढमध्ये पुंजास यादव नावाच्या एका मुलाचं अपहरण झालं होतं आणि काही दिवसानंतर त्याची बॉडी सापडली. त्याच्यामध्ये सुद्धा अनंत सिंग यांचं थेट नाव जोडलं गेलं होतं. त्यासाठीही त्यांना अटक झाली आणि बरेच दिवस ते जेलमध्येही होते. आपल्या जातीतल्या लोकांना आपल्या मुठीत ठेवून बाकीच्या समाजावर वर्चस्व करणं हा एक पॅटर्न त्यांचा दिसून येतो. जो नडेल त्याला स्वतः किंवा नाही जमलं तर आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मुळापासून संपवायचं ही तिथल्या बाहुबली असणाऱ्या लोकांची गणित आहेत. याच अनंत सिंग यांच्या घरातून एका छाप्यादरम्यान A K forty seven rifle, काडतुसं आणि दोन बॉम्ब सदृश वस्तू जप्त करण्यात आल्या होत्या. अनंत सिंग यांच्यावर तत्काळ आर्म्स ऍक्ट आणि एक्सप्लोजिव्ह सबस्टन्सेस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि प्रत्येकी दहा वर्ष सक्त मजुरी आणि दंड अशा दोन वेगवेगळ्या शिक्षा त्यांना सुनावण्यात आल्या. हे कळल्यानंतर सिंग बराच दिवस अंडरग्राऊंड होते. बिहारमध्ये कारवाईची शक्यता कमी असल्यानं त्यांनी दिल्ली गाठली आणि तिथल्या एका कोर्टामध्ये ते सरेंडर झाले.
याच ए के फोर्टी सेव्हन जप्तीच्या प्रकरणात पटनाच्या कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं होतं, ज्यामुळे त्यांची आमदारकी रद्द झाली होती. पण दोन हजार चोवीसमध्ये पटना उच्च न्यायालयाने त्यांना आर्म्स ॲक्ट प्रकरणामध्ये निर्दोष मुक्त केलंय, ज्यामुळे त्यांची सुटका झाली आणि ते पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी पात्र ठरलेत. आणि आताच हे दुलारचंद यादवचं मर्डर प्रकरण, या प्रकरणामध्ये अटक होऊन सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जेल का फाटक टूटेगा हमारा शेर छूटेगा अशा घोषणांनी त्यांचा प्रचार केला आणि एका अठ्ठावीस गुन्ह्यांमध्ये नाव असलेल्या एका नेत्याला परत आमदार म्हणून बिहारच्या नेत्यांनी निवडून आणलंय. खुनासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये कोर्ट सहसा जामीन देत नाही, पण जोपर्यंत आरोपपत्र दाखल होत नाही आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत त्यांना बाहेर येता येणार नाही. आरोपपत्र दाखल झाल्यावर शपथविधीसाठी न्यायालय त्यांना जामीन देऊ शकतं आणि जामीन मिळाला तरच ते शपथ घेऊ शकणार आहेत. पंजाबचे खासदार अमृतपाल सिंग यांच्यासोबतही असंच घडलं होतं. त्यांना अजूनही सुटका मिळाली नाहीये, त्यामुळे ते अजूनही लोकसभेच्या कामकाजात सहभागी होऊ शकलेले नाहीत. फक्त शपथविधीसाठी त्यांना जामीन मिळाला होता. शेवटी काय, न्यायालय त्यांचं भविष्य ठरवेलच. पण बिहारमध्ये आजही जातीय समीकरणं, आर्थिक ताकद आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक राज्य कसं चालवणार हे बिहारसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.